नमस्कार. 450 सबस्क्रायबर्स झालेले आहेत आणि जवळपास 15,000 व्ह्युअर्स झालेले आहेत. आपण जरा अजून स्पीड वाढवा, मला हजारला लवकर पोचवा प्रेक्षकांना, अशी विनंती करतो. आणि आजच्या एका दुर्दैवी व्हिडिओला सुरुवात करतो. दुर्दैवी यासाठी की छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचं आराध्य दैवत हे जसं आहे, तसंच प्रत्येक राजकीय पक्षाच्या दृष्टीने एक अतिशय महत्त्वाचं राजकारणाचं दुर्दैवाने त्याचा वापर केला जातो, त्या व्यक्तीच्या नावाचा वापर केला जातो, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. सिंधुदुर्गला छत्रपती शिवाजी महाराजांचा एक पुतळा तो डॅमेज झाला. मग त्याच्यानंतर असं सांगण्यात आलं की खारे वारे आले, ते 45 ताशी 45 किलोमीटरच्या स्पीडनी आले आणि म्हणून ते झालं. तो पुतळा नौदलाने उभारलेला होता वगैरे वगैरे. एक नेहमी असं मांडलं जातं की अनेक अशा गोष्टी ज्या जुन्या काळी उभारल्या त्या तशाच्या तशा व्यवस्थित राहतात. वादळ येतात, पाऊस, ऊन, वारा सगळं फेस करत. पण मॉडर्न युगात उभारलेल्या अनेक अशा वास्तू आहेत की ज्या तग धरू शकत नाही. मग कुठेतरी त्या त्या वास्तूला उभारण्याकरता वापरण्यात आलेला पैसा त्याच्यामध्ये कुठेतरी अफरातफर झालेली असते म्हणून का, किंवा तो योग्य प्रकारे वापरला गेला नसतो, तिथे भ्रष्टाचार झाला असतो म्हणून. टेक्नॉलॉजी तर या युगात कमी झालेली आहे, आधीच्या युगात जास्ती, असं तर मान्य करणारच नाही, मी तर कधीच मान्य करणार नाही. मग हे का? आणि याचबरोबर मला एक दुसरा अतिशय महत्त्वाचा माझ्या दृष्टीने एक मुद्दा आहे, तो जरा यात मांडायचा आहे. ही एक सुमारे 15 एक वर्षांच्या पूर्वीची गोष्ट आहे. अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारणार अशी पहिल्यांदा जेव्हा घोषणा करण्यात आली होती, तेव्हा मला आठवतं लोकसत्तेचे संपादक कुमार केतकर यांनी याविषयी स्वतःची मतं जी काही प्रमाणात थोडीशी विरोधी, म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की याचा अर्थ असा आहे का की महाराष्ट्रात सगळीकडे सुबत्ता आलेली आहे, सगळीकडे विकास झालेला आहे आणि आता आपण अरबी समुद्रात पुतळा उभा करतोय, आपल्याकडे सगळी सुबत्ता आहे, सगळ्यांना व्यवस्थित मिळत आहे. त्याच्यानंतर त्यांच्या विरुद्ध काय NCPचेच एक आमदार ज्यांचं निधनसुद्धा झालं, मुंबई पुणे हायवेवर विनायक मेटे ज्यांचं अपघाती निधन झालेलं, तर त्यांनी केतकरांच्या घरासमोर काय थोडंसं प्रोटेस्ट वगैरे केलेला होता. त्यानंतर शरद पवारांनी त्याच्याबद्दल नाराजीसुद्धा व्यक्त केली होती, कारण ही आपली परंपरा नाही, ज्याला जे वाटतं ते लिहायचं अधिकार आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं आणि तेच बरोबर आहे. मुळातच या पुतळ्यांच्या राजकारणाविषयी माझी पण मतं बऱ्याच प्रमाणात तशीच आहेत. भाजपला कोण सांगणार, कारण भाजपचं राजकारणच मंदिरापासून सुरू झालेलं आहे. जे मंदिरापासून सुरू झालं ते वल्लभभाई पटेलांचा 3000 कोटीचा पुतळा बडोद्यात उभा करून थांबवला आहे का? अजूनही नाही थांबवलं. आता रामाचा पुतळा अयोध्येत बनतो आहे. तर त्याच्यामुळे शेवटी पुतळ्यांचंच एक प्रकारे राजकारण, भावनिक असा मुद्द्यांना हात घालायचा, ज्याचा विकासाशी, खऱ्याखुऱ्या विकासाशी काही संबंध आहे का? म्हणजे असं एक म्हटलं, सांगितलं जातं, एक आर्ग्युमेंट दिलं जातं की आत्तापर्यंत बडोद्याच्या त्या पुतळ्याला किती लोकांनी व्हिजिट दिलेली आहे, त्यापासून निर्माण होणारा रेव्हेन्यू वगैरे वगैरे अशा प्रकारची आर्ग्युमेंट दिली जातात. आणि आपल्या याच्या पुष्ट्यर्थ सांगितलं जातं की तुम्ही न्यूयॉर्कला नाही का जाऊन तो स्टॅच्यू ऑफ लिबर्टी पाहता, तसा आमचा statue of Vallabhbhai Patel, statue of unity. पण स्वतः वल्लभभाई पटेल हे संघ विरोधक होते हे आपण विसरतो, किंवा ते उभारणारे सोयीस्कर विसरतात, ही गोष्ट वेगळी. आपण आता जेव्हा महाराष्ट्राचा विचार करतो, अगदी अरबी समुद्रातला पुतळा किंवा सिंधुदुर्गात आज जो डॅमेज झाला तो पुतळा असेल, महाराष्ट्रात काय किंवा देशात काय गरिबी पूर्ण नष्ट झालेली आहे. मला असं वाटतं या पुतळ्यांच्या राजकारणापेक्षा अगदी बेसिक सिव्हिक अम्युनिटीज, अन्न, वस्त्र, निवारा तरी आपण प्रत्येकाला देऊ शकलेलो आहे. आज पाणी तरी आपण प्रत्येकाला देऊ शकलेलो आहे. डॅम सगळीकडे पूर्ण झालेले आहेत. राजकारणाच्या पूर्ततेसाठी पुतळ्याचं भावनिक राजकारण केलं जात आहे, ते केलं जाऊ नये. त्याची सुरुवात अगदी राम मंदिरापासून भाजपनीच केलेली आहे, वल्लभभाई पटेल, आणि आता दिसेल त्या ठिकाणी ते भावनिक राजकारणाचाच वापर करत आहेत. परंतु मला असं वाटतं की सुज्ञ लोकांनी तरी या भावनिक मुद्द्यांचा विचार न करता किंवा या भावनिक मुद्द्यांना एक प्रकारे सोडून देऊन अन्न, वस्त्र, निवारा समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत किमान अगदी बेसिक नीड्स तरी पोचलेल्या आहेत का? पाणी त्यांना मिळत आहे का सहजगत्या? त्यांना निवारा मिळालेला आहे का? आपण नेमकं होत आहे काय की या महत्वाच्या मुद्द्यांना इग्नोर केलं जात आहे आणि भावनिक पुतळ्याच्या, निर्जीव पुतळ्यांच्या साठी राजकारण केलं जात आहे, ज्याचा फक्त राजकारणात फायदा व्हावा एवढीच अपेक्षा असते. एक दुर्दैवाची गोष्ट आहे, आणि म्हणूनच थोडंसं माझ्या कॉमेंट सकट या घटनेचं थोडंसं ॲनालिसिस केलं. आपण सगळे सुज्ञ आहात, आपण याचा विचार करा आणि योग्य तो निर्णय घ्या. मला सबस्क्राईब करा, लाईक करा, त्याच्यावर एक बेल असेल ते बेलचं बटन दाबा. धन्यवाद.